एकदा काय झालं, अं, सासूचं आणि सुनेचं भांडण चाललं होतं एवढ्या जोरात महाराज, प्रतिष्ठित जमवा जमवी करणारी माणसं बी लांब लांब पळाली पाच सहा फुटावून. आता ह्यांची भांडणं म्हणली रोजचं मड त्याला कोण रड. काय करायचं काय करायचं, सासरे बुवा बिचारे चिंतेने ग्रस्त होते, बिचारे वर्तमानपत्र वाचत बसले. सासू सुनेच्या भांडणाला कंटाळलेला बंड्या बंड्या बायको जवळ गेला आणि बायकोला साईडला घेतलं असं खोपच्यात. हसले की बायकोला असं साईडला घेतलं आणि बायकोला म्हणले, तू कशाला ग त्या म्हातारीवरती तोंड दाखवती, म्हातारी दोन तीन वर्षच फक्त जगल, तू म्हातारीला काय म्हणू नको. म्हातारी किती वर्ष जगल, दोन नाही तर तीन वर्ष जगल, कशाला वाईटपणा घेती, तू बघ ना तुझं काम, दोन तीन वर्ष हायच आपला राजा राणीचा संसार. परत बंड्यानं थोडा वेळ जाऊन दिला, आईला जवळ घेतलं, आईला जवळ घेतलं आणि बंड्या म्हणला, काय ग आई, तू कशाला तिच्यावरती तोंड टाकती, ह बघ कुणाच्या बी तोंडाला तोंड लावू नको, तोंड नाही लावशील तर अजून दहा बारा वर्ष सुखानं जगशील, आणि जर तिच्या नादी लागशील तर आता या क्षणाला गचकशील. काय करायचं सांगा बंड्यानं. म्हणजे आज आमच्या सासवांचं आणि सुनांचं भांडण कशावर होतं माहित आहे का? स्वतःच ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं. अगं तुला सांगू का, काय कामच करत नाही ती घरात, तिला सांग तेवढं, तू कशी सगळं करती. ऐकलं सुनेनं, सून म्हटली आता हिला दाखवती, संध्याकाळचा स्वयंपाकच केला नाही. मग म्हणला होता किती आली होती ना शेजारची रेखा, तिला मग अशी म्हणला तुम्ही की आमची सून काहीच करत नाही, गिळायला तिथंच जा, मग गिळायला तिथंच जा, जमलं तर तिथंच उलट. कोण म्हणताय? सून. म्हणजे आपण आपल्या सुनेचं कौतुक चार माणसात करायचं आणि तिचं काही चुकलं तर एकांतात सांगायचं. हे ज्यावेळी ज्या सासूला जमेल आणि सुनेनं आपल्या सासूला आईच्या जागी ठेवून बघायचं, तिने आपल्यापेक्षा कमीत कमी चाळीस पन्नास, मी म्हणते बाबा वीस तीस वर्षाचे पावसाळे तरी जास्त काढलेत, आपल्यापेक्षा तिला माहित आहे, त्यांना माहित आहे पुढे जाऊन काय होणार आहे. म्हणजे त्यांनी आपल्याला एखादी गोष्ट सांगितली तर ती गोष्ट तुम्ही ऐकली तर तुमचं भलं झाल्याशिवाय राहणार नाही. हा वैयक्तिक मला आलेला अनुभव आहे, त्यामुळं सगळ्या सासवांना एकदा जोरदार टाळ्या वाजवा. अय सुना, तुमच्यासाठी पण हाय, फक्त सासवास नाही तुम्हाला पण हाय.
आणि लक्षात घ्या, परक्याची पोर आहे, वीस पंचवीस वर्ष तर हाताच्या फोडाप्रमाणे आई बापानं तिला सांभाळलेलं असतं. ती पोर आपल्या घरी येते, घरी आल्यानंतर तिला कसं सांभाळायचं ते आपल्या हातात आहे. म्हणजे घरी आल्या आल्या, आता तुमचा चाळीस वर्षाचा अनुभव त्या वीस वर्षाच्या सुनेला चाळीस वर्षाचा अनुभव लगेच येईल का? तिनं तेवढी वर्ष घातल्याशिवाय तिला ती गोष्ट जमेल का? त्यामुळं अंथरून बघूनच पाय पसरा. सासूच्या लय तोंडी लागू नका, तुझंच खरं, तुझाच सगळं चांगला. त्यामुळं आई वडिलांची सेवा करायची, सासू सासऱ्यांची सेवा करायची, सगळ्या बद्दलचं आपल्या मनामध्ये प्रेम ठे- ठेवायचं.